नमस्कार मित्रांनो, तुम्ही महिन्याच्या पगारावर अवलंबून राहण्याऐवजी अतिरिक्त उत्पन्न कमवायचं स्वप्न पाहताय का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला पाच जबरदस्त ऑनलाईन साईड इन्कम आयडिया सांगणार आहे, ज्या अगदी कमी किंवा शून्य गुंतवणुकीत सुरू करता येतील. काहीतरी नवीन शिकून पैसे कमवायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी एक एक्स्ट्रा बोनस टिप देणार आहे जी तुमच्या कमाईला वेग देईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिलं, Freelancing. तुमच्या कौशल्यांचा उपयोग करून तुम्ही पैसे कमवू शकता. जर तुमच्याकडे लेखन, design, video editing, social media management, web development किंवा डिजिटल मार्केटिंग यासारखी एखादी स्किल असेल तर तुम्ही घर बसल्या चांगली कमाई करू शकता. यासाठी करायचं काय, तर फायवर, अपवर्क, फ्रीलान्सर यासारख्या वेबसाईटवर अकाउंट तयार करायचं आहे. तुमच्या स्किलशी संबंधित छोटे प्रोजेक्ट प्रोजेक्ट जे आहे तुम्हाला घ्यायचे आणि चांगल्या क्वालिटीचं काम द्यायचं आहे. त्यानंतर ग्राहक वाढल्यावर तुम्ही महिन्याला वीस ते पन्नास हजार रुपये सहज कमवू शकता. सुरुवातीला थोड्या कमी किमतीत काम द्या, रेटिंग मिळवा आणि नंतर तुमची किंमत हळूहळू वाढवा. Second, affiliate marketing. Link share करा आणि पैसे कमवा. ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे दुसऱ्याच्या प्रोडक्ट्सची लिंक तुमच्या सोशल मीडिया किंवा ब्लॉगवर शेअर करायची आणि जर कोणी त्या लिंकवरून खरेदी केली तर तुम्हाला कमिशन मिळतं. आता यासाठी करायचं काय, तर Amazon affiliate, Flipkart affiliate, Hostinger affiliate program join करायचा आहे. त्यानंतर तुमचा ब्लॉग आहे, तुमचं यूट्यूब चॅनल आहे किंवा इन्स्टावर जे आहे तुम्हाला प्रोडक्टची लिंक शेअर करायची. कोणी त्या लिंकवरून जर खरेदी केली तर तुम्हाला पाच टक्क्यापासून ते दहा टक्केपर्यंत कमिशन मिळतं. जर तुम्ही मोबाईल, लॅपटॉप किंवा गॅजेट्सच्या रिव्ह्यू केला, एखादा रिव्ह्यू व्हिडिओ बनवला यूट्यूबसाठी किंवा ब्लॉग बनवला आणि लोकांनी तुमच्या लिंकवरून खरेदी केली त्या लॅपटॉपची, मोबाईलची किंवा एखाद्या गॅजेटची, तर त्यातून जी कमिशन मिळेल पाच ते दहा टक्के किंवा जास्तही असू शकतं त्यामध्ये, आणि त्याच्यातून तुम्हाला इन्कम होऊ शकते. आता टेक आहे, फॅशन आहे आणि फिटनेस प्रोडक्ट्स जे आहेत ते प्रमोशन केल्यास जास्त फायदा मिळतो. यानंतर तिसरं ऑप्शन आहे ते म्हणजे यूट्यूब व्हिडिओ बनवून पैसे कमवणं.
यूट्यूबवर तुम्हाला माहीत असलेली माहिती लोकांपर्यंत पोहोचवून पैसे कमवता येतात, जसं की मी करतोय. तर आता हे सुरू कसं करायचं? तर tech, education, story telling, facts किंवा लाईफस्टाईल यासारखे विषय निवडायचे. अजूनही विषय आहेत, बऱ्याचदा बघता तुम्ही ब्लॉगिंग आहे, त्यानंतर त्यानंतर तुम्ही योगाचे व्हिडिओ बनवू शकता. तर असे वेगवेगळे विषय तुमच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये जे आहे तुम्ही निवडून त्यानंतर मोबाईलवरून तुम्ही व्हिडिओ शूट करा आणि अपलोड करा. एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंटे वॉच टाईम जर झाला पूर्ण तर तुम्ही जे आहे यूट्यूब पार्टनर प्रोग्राममध्ये प्रवेश करता आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या व्हिडिओवरती ॲड येतील आणि त्या ॲडमधून तुम्हाला जो आहे रेव्हेन्यू भेटेल. आता उदाहरणार्थ अनेक मराठी यूट्यूबर्स महिन्याला जे आहे सांगायचं झालं तर महिन्याला लाखोंची कमाई करत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यूट्यूबवरती काम करताना नियमित तुम्हाला व्हिडिओ अपलोड करायची गरज असते आणि एस ई ओ ज्या एस ई ओ जो आहे तो तुम्हाला शिकण्याची गरज आहे. जर तुम्हाला एस ई ओ शिकायचा असेल व्हिडिओचा, कशाप्रकारे एस ई ओ करायचा जेणेकरून आपला व्हिडिओ रँक करेल वरती, सगळ्यात जास्त व्ह्यूज आपल्याला येतील, तर त्यासाठी कमेंट करा जेणेकरून आपण एक व्हिडिओ तुमच्यासाठी बनवून देऊ. यानंतर चौथा ऑप्शन आहे तुमच्याकडे ऑनलाईन कोर्स विकून पैसे कमवा. जर तुम्हाला एखाद्या विषयाचा चांगला अनुभव असेल, जसं की share market, digital marketing, Photoshop, इंग्रजी शिकवणे, योगा, तर तुम्ही छोटे छोटे कोर्स बनवून जे आहे विकू शकता. आता ते करायचं कसं? युडेमी आहे, त्यानंतर टीचेबल आहे, या वेबसाईटवरती जायचं आहे, तुमचं अकाउंट तयार करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमचे छोटे छोटे कोर्स जे आहेत तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर यूट्यूब आहे किंवा इंस्टाग्रामवर आहे, ते तुम्ही तुमचे कोर्स जे आहे तो प्रमोट करू शकता. त्यानंतर एखादा कोर्स विक्रीला गेला की पैसे कमवण्याचं तुम्हाला सुरू होऊन जाईल. आता अनेक मराठी शिक्षक जे आहेत ऑनलाईन कोर्सेस विकून महिन्याला लाखो कमवत आहेत. त्यानंतर एखादा कोर्स बनवला की तो दीर्घकाळ पैसे कमवून देतो. म्हणजे समजा तुम्हाला आता एका ठिकाणी समजा तुम्ही बघू शकता की जर आपण एखाद्या ठिकाणी कामाला जर जात असेल कंपनीमध्ये किंवा एम I D सीमध्ये किंवा छोटं मोठं कुठेही काम करतोय, तर आपल्याला रोज काम करावं लागतं पैसा येण्यासाठी. पण याच्यामध्ये असं आहे की एकदा तुम्ही कोर्स बनवला, तो कोर्स तुम्ही लाईफ टाईम त्या कोर्समधून पैसे कमवू शकता. फक्त मेहनत जी आहे तुम्हाला एकदाच घ्यावी लागेल आणि पैसे जे आहे आयुष्यभर तुम्हाला मिळत राहतील. त्यानंतर पाचवा जो ऑप्शन आहे ते म्हणजे ब्लॉगिंग. स्वतःचा ब्लॉग सुरू करू शकता आणि त्यातून पैसे कमवू शकता. जर तुम्हाला लेखनाची आवड असेल तर तुम्ही ब्लॉग लिहून पैसे कमवू शकता. त्यानंतर ब्लॉगर किंवा वर्डप्रेस यावरती तुम्हाला वेबसाईट तयार करायची आहे. रोज एक ब्लॉग तुम्हाला लिहायचा आहे, उदाहरणार्थ फायनान्स म्हणा, ट्रॅव्हल्स म्हणा, हेल्थ म्हणा, करिअर टिप्स म्हणा. आता हे सगळं लिहिल्यानंतर तुमचा ब्लॉग जे आहेत रँक व्हायला सुरुवात होतील आणि रँक झाल्यानंतर तुम्हाला गु गुगल ॲडसेन्स जे आहे किंवा ॲफिलिएट मार्केटिंग आहे यामधून जे आहे तुम्हाला पैसे मिळू मिळू शकतात. त्यानंतर आता बघू शकता की काही मराठी ब्लॉगर्स महिन्याला जे आहेत पन्नास हजारापेक्षाही जास्त कमवत आहेत आणि माझ्या ओळखीतले काही लोक आहेत जे महिन्याला तीन तीन लाख रुपये ब्लॉगिंगमध्ये कमवत आहेत. त्यामुळे ब्लॉगिंगसुद्धा एक चांगलं ऑप्शन तुम्हाला होऊ शकतं एक ॲज अ साईड इन्कम म्हणून. आणि तुम्ही याचा एस ई ओ वगैरे शिकून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला एक सांगितलं होतं की बोनस टिप देणार आहे, तर दोन टिप देणार आहे. पहिली टिप म्हणजे ई बुक पब्लिशिंग. तुमचं स्वतःचं ई बुक तयार करून ॲमेझॉन किंडलवरती तुम्ही विकू शकता. त्यानंतर दुसरं ऑप्शन आहे पॉडकास्टिंग. स्पॉटीफाय, यूट्यूबवर पॉडकास्ट सुरू करायचा आणि स्पॉन्सरशिप मिळवायची. तर अशा पद्धतीने जे आहे तुम्ही वेगवेगळ्या ऑप्शनमधून जे आहे या पाच पद्धतीने आणि बोनस टिप दोन अशा सात पद्धतीने जे आहे तुम्ही इन्कम आपली वाढवू शकता. तर हे पाच ऑनलाईन साईड इन्कम आयडियाज तुम्हाला कशा वाटल्या? तुमच्या मते कोणता पर्याय सर्वात चांगला आहे? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.